हॅलो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत <clears throat> आरोग्य वार्तामध्ये आंघोळीच्या पाण्याबद्दल काळजी घ्या. जे आंघोळी आंघोळ करताना आपण प पाण्याबद्दल कोणती काळजी घ्यायला पाहिजे याविषयी आपण पाहणार आहोत. आंघोळ करणे हा प्रत्येकाच्या जीवनाचा एक नियमित भाग आहे. असे असले तरी आंघोळीच्या वापरण्यात येणाऱ्या पाण्याच्या तापमानात बाबत मात्र तितकी सजगता नाही. पाण्याच्या तापमानामागील विज्ञान आणि त्यांचे शरीरावर होणारे परिणाम याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते. अनेकांसाठी थंड किंवा गरम पाण्याच्या अचानक संपर्कामुळे अचानक काय समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे याबाबत केवळ ज्येष्ठ नागरिकांनीच नव्हे तर सर्वांनी सजग राहणे आवश्यक आहे, असे मत आरोग्य तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. तज्ज्ञांच्या मते <clears throat> आंघोळीच्या दिनचर्येकडे लक्ष दिल्यास बेशुद्धीची संभाव्यता टाळता येऊन जीव वाचू शकतात. विशेषतः वृद्धांसाठी सुरक्षित. डोक्यावर किंवा चेहऱ्यावर पाणी घालून आंघोळ सुरू करणे निरूप निरुपद्रवी वाटू शकते, परंतु ते अनपेक्षित शारीरिक प्रक्रियांना कारणीभूत ठरू शकते. त्यामुळे ते आंघोळीची सुरुवात पायापासून करण्या करण्याचा सल्ला देतात. डोक्यावर किंवा शरीराच्या वरच्या भागावर थेट थंड पाणी किंवा गरम पाणी ओतल्याने रक्तवाहिन्यांचा आकार अदलाबदल होऊ शकतो. त्यामुळे रक्तवाहिन्यांच्या आकुंचन पावून त्यांच्या रक्तदाबावर परिणाम होतो. परिणामी रक्तदाबावर परिणाम होतो. परिणामी चक्कर येणे, बेशुद्ध पडणे हे प्रकार घडू शकतात. याउलट पायांपासून सुरुवात केल्याने शरीराला तापमानाला तापमानाचे संकेत मेंदूला पाठवता येतात. त्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या प्रणालीचा स्थिर होण्यास वेळ मिळते आणि तज्ज्ञ पायांपासून सुरुवात केल्याने शरीरात तापमान संकेत त्यामुळे हृदय आणि रक्तवाहिन्यासंबंधी प्रणाली स्थिर होण्यास वेळ मिळते, याकडे तज्ज्ञ लक्ष वेधतात. जय हिंद, जय भारत, नमस्कार.